Satvaichi Katha. पाचवीला येऊन बाळाचं नशीब लिहिणारी सटवाई. हिंदू धर्मामध्ये अनेक देवतांना खूप मानाचे स्थान दिलेले आहे, पण काही देवता या केवळ एखाद्याच वेळी सन्मानाला पात्र ठरतात. एरवी त्यांचा उल्लेखही कुठे होत नाही. अशीच सर्वांच्या दैव लिहिणारी पण स्वतः मात्र त्या सन्मानाला दुर्दैवी ठरलेली देवता म्हणजे सटवाई. सटवाई ही मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंगापासून प्रकट झाली, म्हणून तिचं नाव षष्ठी. ती विष्णुमाया रूपिणी आणि ब्रह्मदेवांची मानसकन्या आहे. तिला स्कंद कार्तिकेयाची शक्ती मानतात. बाळाचं दैव लिहिणारी देवी म्हणून तिचा लौकिक आहे. मांजर हे तिचं वाहन आहे. जन्मानंतर पाचव्या रात्री बाळाचं नशीब लिहायला ती येते. महाराष्ट्रात पाचव्या दिवशी संध्याकाळी तर गुजरातमध्ये सहाव्या दिवशी षष्टीपूजन करतात. जननी सर्व भूतानाम बालानाम च विशेषता नारायणी स्वरूपेण बालरक्ष मे सर्वदा, अर्थात सर्व जीवांना विशेषतः लहान बाळांना आईसारखे सांभाळणारी नारायण स्वरूपी अशी ती सटवाई माझ्या बाळाचे रक्षण करो असं मागणं मागितलं जातं. त्यानंतर बाळ सव्वा महिन्याचं झालं की त्याला सटवाईच्या दर्शनाला नेतात. ही सटवाई नेहमी गावाबाहेरच असते. सटवाईबद्दल एक लोककथा प्रचलित आहे. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. ती आपल्या आईला याबाबत विचारते तेव्हा सटवाई तो विषय टाळते, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज होतो. मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर ती आपल्या लेकीला देते. तू दुसऱ्यांचे भविष्य लिहितेस, मग माझे भविष्य काय आहे? तिची लेक तिला विचारते. तेव्हा सटवाई ते पुन्हा टाळण्याचा प्रयत्न करूनही मुलगी मात्र ऐकत नाही. तेव्हा ती लेकीला म्हणते, तुझे लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल. हे ऐकल्यावर तिच्या मुलीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती लग्नच न करण्याचा निर्णय घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगानं राजपुत्राने चूळ भरून थुकलेले पाणी तिच्या पिण्यात येते. त्यामुळे ती गर्भवती होते. कालांतरानं तिला मूल झाल्यानंतर ती ते मूल जंगलात टाकून देते. ते मूल एका राजाच्या हाती लागते. तो त्या मुलाचं संगोपन व पालनपोषण करतो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो.
तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणजे सटवाईचे भविष्य खोटे ठरेल अशी समजूत ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचे लग्न ठरते, परंतु मूल टाकताना त्याच्याभोवती गुंडाळलेले कापड युवकाने जपून ठेवलेले असते. ते कापड पाहिल्यावर ती समजते, आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरले. तेव्हा तिच्या लक्षात येते, सटवाई सांगत असलेले भविष्य कधीच खोटं ठरत नाही, असा या कथेचा आशय आहे. अशाच नवनवीन आणि मजेदार कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.